आयोजक सर्व सन्मान्य मंडळींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर मी पुणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे यांना विनंती करतो की आपल्याला मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी दिव्यांग वयोश्री योजनेतील लाभार्थ्यांच्या मोफत तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी खऱ्या अर्थानं हा शिबिर या ठिकाणी आयोजित केलं असे आपले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, त्याचप्रमाणे प्रतापबाबा पाटील, तालुक्याचे अध्यक्ष हनुमंतआबा कोकाटे, अरविंद तात्या वाघ, बाळासाहेब ढवळे, अतुल झगडे, त्याचप्रमाणे राहुल जाधव, हे आबा मोहनकर, दत्तामामा भोसले, अशोक सुरवसे, शिवाजी तरंगे, सचिन सपकळ, शुभम निंबाळकर, साधनाताई जगताप, संदेश देवकर, श्रीकांत बोडके, शिवाजी तरंगे, दिलीप पाटील, विष्णू पाटील, आपल्या तालुक्याचे तहसीलदार बनसोडे, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी ढगेसाहेब, बी डी ओ सचिन कुरे, सर्व डॉक्टर्स. आणि खऱ्या अर्थानं मी आल्यापासून पाहतोय की आमचे काही नगरसेवक या ठिकाणी राबतायत, ते सर्व नगरसेवक, मामांच्या मामी आणि त्यांच्या सर्व सुना आणि मुलगा हा सुद्धा प्रामुख्यानं, पुतणे हे प्रामुख्यानं या ठिकाणी लक्ष देऊन या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घेत आहेत. सर्व पदाधिकारी अतुल पलीकडे अतुल झगडे दिसत आहेत, सर्व आबा तुमचं नाव घेतलं ना आता ह्याच्यात, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले अभिजित तांबेले, सर्व डॉक्टर, सर्व पत्रकार. मी पत्रकारांना विनंती राहुल अशी करतो की खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा बोलताना मनापासून बोलतो, आमच्या भावना वेगळ्या असतात, परंतु आपण छापताना वेगळ्या पद्धतीने छापल्यामुळं या महाराष्ट्रातील लोकांचं या ठिकाणी वेग मन वेगळ्या ठिकाणी वळतं. त्यावेळेस खऱ्या अर्थानं आता मामाने मागाशी सांगितलं की मामाच्या भावना त्यावेळेस वेगळ्या होत्या. मी या तालुक्याच्या लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी मी या ठिकाणी काम करतो. मी क्रीडा मंत्री असताना या ठिकाणी सगळीकडे फिरू शकत होतो, पण आज माझ्यावरती राज्याची जबाबदारी आली, माझ्यावर कृषीचाही केलाय आणि मामा आल्यापासून खऱ्या अर्थानं पाऊस पण चांगला या ठिकाणी व्हायला लागलेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजची मानसिकता भाषणं ऐकायची नाही, पण मी मनापासून भगवानराव भरणे प्रतिष्ठान आणि मामाला मनापासून मी धन्यवाद देतो की वयस्कर माणसाची आपण दुःख आपण वाटून घेतली, अपंगाची दुःख आपण वाटून घेतली आणि या तालुक्यातील सर्व अपंग असतील, वयस्कर असतील, यांना सहकार्य करण्याची भूमिका आपण घेतली, त्याबद्दल मी आपलं मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मला या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रदीपदादा गारटकर.
दिव्यांग व वयोश्री योजनेच्या मोफत तपासणी शिबिराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री संजय दत्तामामा भरणे, आता आपल्यासमोर मार्गदर्शन घेणारे उस्मानाबाद खासदार श्री अप्पासाहेब जगदाळे, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अनंतराव कोकर्डे, श्री अरविंद वाघ, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय तहसीलदार, सन्माननीय बी डी ओ, सन्माननीय सी ओ, सर्व शासकीय अधिकारी, त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व व्हॉलेंटियर्स, भरणे परिवारातील सर्व सन्माननीय परिवारातील सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व लाभार्थी बंधू भगिनींनो, श्रद्धेय मातांनो आणि पितांनो, जन्माला येणं कुणाच्या हातात नाही आणि कशा पद्धतीनं जन्म घ्यावा लागेल हे सांगता येत नाही. हा निसर्गाचा असलेला एक कोप ज्या मंडळींवरती झाला तो जन्मताच झाला आणि लोक अपंग जन्माला आली, काही दिव्यांग जन्माला आली किंवा काही कारणांतरानं जाता जाता अपघातानं किंवा आजारपणामुळे ज्यांना दिव्यांगत्व आलं, अशा सगळ्या लोकांना त्या त्या परिवारामध्ये त्या लोकांचा सांभाळ करणं हे अत्यंत अवघड गोष्ट झालेली आहे. हे सध्याचं जर जग बघता प्रत्येकजण धावतोय, आपला आपला प्रपंच सुखी करण्यासाठी. सुख पुढं पडतंय आणि दुःखच पदरी पडतंय अशी परिस्थिती प्रत्येकच माणसाची. अशा याच्यामध्ये घरात एखादा पोरगा, एखादी मुलगी किंवा वयस्कर मनुष्य जर अपंग असेल, दिव्यांग असेल, तर त्या कुटुंबाची काय अवस्था होते, त्या कुटुंबाला कुठल्याही आनंदाचे क्षण त्यांच्या वाट्याला नीट पद्धतीने येत नाही. आता घरातला एक मेंबर अशा पद्धतीने जीवन जगत असतो की तो दुसऱ्यावरती डिपेंड असतो, दुसऱ्यावरती अवलंबून असतो. बाहेर कुठं जाता यायचं जायचं म्हटलं, पै पाहुण्याच्या लग्न समारंभाला, कुठल्या कार्यक्रमाला, तर याचं काय करायचं हा एक प्रश्न असतो. याला घेऊन जाताही येत नसतं. अशा परिस्थितीमध्ये त्या कुटुंबाला स्वतःचं जीवन कठीण करावं लागतं. या अशा विचित्र परिस्थितीमध्ये जन्माला आलेल्या किंवा दिव्यांग असलेल्या लोकांना एक कुटुंबाला आधार मिळावा म्हणून केंद्र सरकारने वयोश्री योजना आणली आणि राज्य सरकारने दिव्यांगांच्यासाठी एक योजना आणली. तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडके आणि दत्तामामा भरणे यांनी कृषीमंत्रीपद घेतलं, आधी क्रीडामंत्रीपद घेतलं, आता कृषीमंत्रीपद घेतलं आणि त्याचबरोबर लगेचच समाजाची सेवा करायला सुरुवात केली. सेवा हा परमधर्म आहे. सगळ्यात उत्कृष्ट धर्म कुठला असेल तर सेवा आहे. गोरगरिबाची सेवा, ज्याला खऱ्या अर्थानं गरज आहे अशा गरजवंतांची सेवा, त्यांची शुश्रूषा करणं, त्याला मदतीचा हात देणं. आज वयस्कर लोक साठी पासष्टीच्या वर अनेक कुटुंबामध्ये डोळा फुटतो किंवा मोतीबिंदू फुटतो, मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला पाच पंचवीस हजार रुपये खिशामध्ये नसतात. कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न एक महिन्याचं पंचवीस तीस हजार रुपये असतं. अशा कुटुंबाला त्या वयस्कर माणसाचं जर मोतीबिंदूचं ऑपरेशन करता आलं नाही तर त्याचा डोळा बाद होतो. वयस्कर माणसाची त्या कुटुंबाची गरजच संपली की काय अशी परिस्थिती निर्माण होते. सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. अशा वेळेला अशा कुटुंबाच्या पाठीशी या ठिकाणी सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, आमचे दत्तामामा भरणे असतील, सगळी राष्ट्रवादी काँग्रेसची टीम असेल, ही त्या ठिकाणी भक्कमपणे उभी राहते. मोतीबिंदूचं ऑपरेशन असू द्या किंवा कुठलंही मोठं ऑपरेशन असू द्या, या सर्व पद्धतीची ऑपरेशन गोरगरिबाची मोफत करण्याचा कार्यक्रम कायमच या ठिकाणी मामांच्या माध्यमातून चालू असतो.
आज त्याचाच एक पुढचा भाग म्हणून प्रत्येक घराघरामध्ये हे साहित्य जावं या उद्देशानं आजचा हा वयोश्री आणि दिव्यांगाचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. इथं मोजमापं घेतली जात आहेत. ही मोजमापं घेतल्यानंतर एक महिना दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही घेत तुम्ही दिलेल्या मोजमापाचे त्या वस्तू तयार होतील आणि त्या वस्तूचं वाटप परत असाच एका मोठ्या कार्यक्रमामध्ये आपल्याला करता येईल. यासाठी म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं. त्याचबरोबर व्हॉलेंटियर्स लोकांनी किंवा पंचायत समिती, अंगणवाडी सेविका, नगरपालिका या सर्व असलेल्या शासकीय निमशासकीय असलेल्या कर्मचारी कर्मचाऱ्यांनी या सर्वांनी या सगळ्या कार्याला हातभार लावलेला आहे. पाप आणि पुण्य या दोन कन्सेप्ट जगामध्ये आहेत. सगळ्या सगळ्या देशात आहेत, सगळ्या धर्मात आहेत, प्रत्येक जातीत आहे. एक पोरगं वेगानं मोटरसायकल चालवतं, धाडकनी पडतं आणि हॉस्पिटलला ऍडमिट होतं, मरता मरता वाचतं. लोक भेटायला जातात आणि भेटायला गेल्यावरती लोक म्हणतात वाडवडिलांची पुण्याई म्हणून वाचला. आता ही वाडवडिलांची पुण्याई कुणी बघितली, कुणी ऐकली, कुणी सांगितली? पण हा पुण्याई शब्द हा जगामध्ये सगळीकडे आहे, सगळ्या जाती धर्मामध्ये आहे. ही पुण्याई म्हणजे काय, तर इथं जे आता दत्तामामा भरणेंनी हा जो कार्यक्रम ठेवला, या गोरगरिबांचं दुःख हे हलकं करण्याचा जो कार्यक्रम आहे, त्यासाठी तो संपूर्ण भरणे परिवार, सर्व राष्ट्रवादीचा परिवार आणि शासनाची सर्व लोक एकत्रितपणे येऊन तुमची सेवा करण्यासाठी, तुमचं दुःख हलकं करण्यासाठी जे काम करतायत, यातून जे पुण्य मिळतं हे पुण्य सात पदरी सात पिढ्या आपल्या पाठीशी उभं राहतं. पैसा आज आहे तर उद्या नाही, माणसं आज आहे तर उद्या नाही, पण मिळवलेलं पुण्य तुमच्या कर्माने, तुमच्या कर्तृत्वाने आणि तुमच्या चांगल्या विचारानं मिळवलेलं पुण्य हे निश्चित पद्धतीने सात पिढ्या तुम्हाला उपयोगी ठरतं. म्हणून अशा कार्यामध्ये सगळ्यांनी सहभाग हा घेतला पाहिजे अशा पद्धतीचं आवाहन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र राज्याच्या दिव्यांग सेल आहे, त्या दिव्यांग सेलच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत ढवाणताई, त्या ढवाणताई देखील या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण राज्यभर फिरून दिव्यांगांचं संघटन करून अजितदादांच्या माध्यमातून दिव्यांगांना न्याय देण्याचं काम संपूर्ण राज्यभर ते करत असतात. या त्यांचं सन्माननीय दत्तामामा भरणे या यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या सर्वांचे आरोग्यदूत आमदार माननीय दत्तात्रय बाबा भरणे यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी मामांना विनंती करतो.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रदीपदादा गारटकर, आप्पासाहेबजी जगदाळे, अरविंद तात्या वाघ, आपल्या प्रदेशाध्यक्ष नीताताई ढवाण, प्रतापबाबा पाटील, हनुमंताबा कोकाटे, अभिजित भैया तांबिले, बाळासाहेब ढवळे, अतुल दगडे, सचिन सपकळ, दत्तामामा मोगरे, विठ्ठल आप्पा ननवरे, साधनाताई केकान, शुभम निंबाळकर, संदेश देवकर, श्रीकांत बोडके, शिवाजीराव तरंगे, दिलीप पाटील, विष्णू पाटील, गोटू पांढरे, मोहोळकर आबा, दीपक जाधव, बापूराव शेंडे, राहुल जाधव, अण्णा धोत्रे, दिलीप वाघमारे, पोपट शिंदे, अनिकेत वाघ, स्वप्नील राऊत, गजानन गवळी, अविनाश मकरे, माधुरीताई राजपुरे, वसंत तारडे, श्रीधर बाबरस, अशोक चोरमले, पक्षाच्या अध्यक्षा इंगोलेताई, त्यांच्या सगळ्या महिला पदाधिकारी, तहसीलदार जीवन बनसोडे, आपले बीडीओ सचिन खुडे, ढगे सीओ ढगे साहेब, सर्व डॉक्टर स्टाफ, अल्मिको कंपनीचे सगळे पदाधिकारी, भगवानराव भरणे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या तालुक्या आणि सगळेच ज्यांचं नाव घेतलं नाही ते सगळेच उपस्थित, सगळ्यांची क्षमा मागतो. सर्व आदरणीय व्यासपीठ, आज आपल्या तालुक्यामध्ये दिव्यांग आणि वयोश्री योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोफत तपासणी शिबिर हे ठेवलेले आहे. आज इंदापूरला आहे, उद्या अंतुर्ण्याला आहे. मला आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची की आपल्या गावामध्ये आपला शेजारी पाजारी, गावात, वाडी, वस्तीव एखादा दिव्यांग असेल, एखादा वय वयोवृद्ध आपला एखादा वयोवृद्ध वयोश्रीमधले काय आपले व्यक्ती असतील, या सर्वांना या योजनेचा लाभ कसा मिळेल यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला या पदाधिकाऱ्यांना एकच विनंती करायची आहे, सभापती साहेब, हे खूप पुण्याचं काम आहे. या योजनेमध्ये आपल्या गावातला कुठलाही एकही वयोश्री किंवा एकही दिव्यांग राहिला नाही पाहिजे. यासाठी त्या गरीब माणसाला, अपंग माणसाला लाभ मिळाला पाहिजे. यातनं त्याला कुठेतरी ज्या त्याला सायकल असेल, पाय असेल किंवा त्याला ते जे साहित्य लागणार आहे किंवा आपल्या वयोवृद्ध माणसाला जे काही गरज लागणार आहे, यातनं या योजनांना ती गरज, ते साहित्य हे मोफत मिळणार आहे. त्यामुळे माझ्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, उपस्थित असलेल्या सर्व सरपंच, सदस्य, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांना विनंती करायची आहे, परमेश्वरानं आपल्याला खूप पुण्य करण्याची संधी मिळालेली आहे. शेवटी नेहमी लक्षात ठेवा, गरीब माणसाची सेवा किंवा आज आपल्याला अपंगाची, दिव्यांगाची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. दिव्यांग व्यक्ती तुम्ही लक्षात ठेवा, दिव्यांग माणसाला जर आपण मदत केली, दिव्यांग माणसाला जर आपण सहकार्य केलं, त्याला जर साहित्य मिळालं तरी माणसं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की दिव्यांगाची सेवा ही ईश्वर सेवा माना, दिव्यांगाला ईश्वर सेवा म्हणून मदत करा. त्यासाठी लांब तुम्हाला कुठे देवादेवीला जायचं काही गरज लागणार नाही. हे तुम्हाला सर्वांनाच यामध्ये हे होणार आहे. मला माझ्या पत्रकार बांधवांना पण आपल्या माध्यमातून एक विनंती करायची आहे, सर्व पत्रकार मीडियाच्या प्रतिनिधीला विनंती करायची आहे की आपण सर्वांनी आपल्या तालुक्यामध्ये जे दिव्यांग गरजू लोक असतील, जे वयोश्रीमध्ये ज्यांचं वय झालं त्यांना काहीतरी आधाराची गरज आहे, त्या सर्वांना आपण सुद्धा आव्हान करा आणि आज आणि उद्या या दोन शिबिरामध्ये सर्वांना सहभागी करून घ्या, सहभागी होण्यासाठी त्यांना सहकार्य करा, त्यांना मदत करा. त्यातनं खूप पुण्याचं काम आपल्या सर्वांना मिळणार आहे. शेवटी आज हा कार्यक्रम वेगळा आहे, आज हा वेगळा कार्यक्रम आहे. मी इल्मेको कंपनीचं आणि भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की खूप वेगळा कार्य, हा काय राजकीय कार्यक्रम नाही आहे. ही खरं तर परमेश्वर आपल्याला गणपतीच्या आज आपला गणेशोत्सवाचा उत्सव चालू आहे आणि या उत्सवामध्ये गणपती बाप्पाला कुठेतरी आपल्याला कुठेतरी चांगला आशीर्वाद मिळण्याची आपल्याला संधी मिळाली आहे. त्यामुळे तालुक्यामधला कुठल्याही प्रकारचा लाभार्थी वयोश्री मधला असू द्या किंवा दिव्यांग मधला असू द्या, यातला लाभार्थी लाभ घेण्यापासून वंचित राहणार नाही. आपण आपल्या गावापासून सुरुवात करा, पंचायत समिती गटापासून सुरुवात करा, झेडपी गटापासून सुरुवात करा, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी आपल्या प्रभागामधनं शेवटी ह्यातनं तुम्हाला माणसं जोडता येतील. माणसं जोडल्यानंतर त्याचा फायदा आपल्याला निश्चित प्रकारे होतो. त्यामुळे हा खूप चांगला कार्यक्रम आज आपण इथे घेतलेला आहे. मला तालुक्यातील सर्वांना विनंती करायची की शेवटी आज हा सगळे या निमित्तानं दिव्यांग या तालुक्यामध्ये मला वाटतं मी प्रत्येकाला जाहिरात सगळ्यांना मिळाली, जाहिरात मिळाली का आपल्याला? सगळ्यांना मिळाली का? त्यामुळे हे वाचून निश्चित प्रकारे दिव्यांग व्यक्तीची तपासणीमध्ये त्यांना जे काही लागणार आहे ते आपण लवकरात उपलब्ध करून देणार आहे. वयोश्री अंतर्गत तपासणीमध्ये ज्या काही गोष्टीचा समावेश केलेला आहे, जी कागदपत्र, तेवढी फक्त कागदपत्र मात्र आपली सगळी पूर्ण तुम्हाला सगळ्याला द्यावी लागतील. ती तुम्ही सगळी कागदपत्र पूर्ण करून तुम्ही तुम्ही द्या. निश्चित प्रकारे आपण एक चांगल्या प्रकारचं काम इथं बंधूंनो निश्चित प्रकारे करू. मी सचिन सपकळ आणि विष्णू पाटील मला वाटतं, आणि सगळेच आमच्या सग-, सगळ्या टीमचं की एक अभिन आभार मानतो की त्यांनी खूप या कामी सगळ्यांनी स-, स-, सगळ्यांनी यामध्ये कष्ट घेतलं. म्हणजे सगळ्या युवक, युवक काँग्रेसचे अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील या मंडळींनी, त्यामुळं आज आणि उद्या जेवढं तुम्हाला यामध्ये सगळ्यांना सहभागी करता तेवढा करण्याचा प्रयत्न बंधूंनो करा. आज मी तुम्हाला, मी आज तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की तुमच्या आशीर्वादामुळं तुम्ही मला तीनदा आमदार केलेला आहे, या राज्याचा राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून काम केलेलं आहे. गेल्या महिन्यापूर्वी पंधरा वीस दिवसापूर्वी राज्याचं कृषी मंत्रीपद मला मिळालेलं आहे. शेवटी या पदाचा उपयोग माझ्या लोकांसाठी झाला पाहिजे, माझ्या राज्यात राज्यासाठी तर झालाच पाहिजे, राज्याबरोबर माझ्या इंदापूर तालुक्यातील गरीब माणसाला साठी झाला पाहिजे. हे माझं तत्व असल्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो, जे काय मला काम करायचंय, जे काय मला सेवा करायची, या तालुक्यातील गरिबांची सेवा मला करायची आहे, दिव्यांगांची सेवा करायची आहे, वयोवृद्ध माणसाची सेवा करायची आहे, अल्पसंख्याक माणसाची सेवा करायची आहे, मागासवर्गीय माणसाची मला सेवा करायची आहे आणि सर्वसामान्य गरीब माणसाची सेवा हेच माझं आता सध्या वृत्त आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जे काही साहित्य लागणार आहे, जे काही तुम्हाला अडचण येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ते साहित्य देण्याचा प्रयत्न आमचा सर्वांचा यामध्ये निश्चित प्रकारे या योजनेमध्ये राहणार आहे. त्यामुळे आज मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की खूप चांगला कार्यक्रम इथं हजर आहे. मी तर खरंच सांगतो, आजच्या कार्यक्रमामध्ये आप्पासाहेब आमच्या अक्षयचं अभिनंदन केलं पाहिजे. स्वतःच्या पायाला तो बघा, म्हणजे लोकांना जर आपण मदत करायला ठरवलं तर त्या प्लास्टर आहे त्याला, प्लास्टर मला माहित नव्हतं आलाय, प्लास्टर करून दादा तो आलाय अक्षय, म्हणजे अक्षय भरणे, म्हणजे प्लास्टर असताना स्वतःला ते करून आलाय. अक्षय ही सेवा महत्वाची बाबा. बरं वाटलं मला पण जरा वाटलं की आपल्या मागं पण कोणतरी लक्ष देतंय. हे पुण्य बाबा, काय नाही दुसरं काय किती येईल काय त्याचं काय नसतं तात्या. त्यामुळे बाबा फोटो तरी नाही नवरा बायको आले ते, ती बघितली बायको, पण अक्षय मला दिसला नव्हता. त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम आहे. सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घ्या. आणि कुणी पत्रकार बंधू तुमच्या सुद्धा आता कोण माहिती असतं तुम्ही सुद्धा अजून सांगता किती वाजेपर्यंत हे पाच पर्यंत शिबिर आहे. त्यामुळे अजूनही अजूनही सचिन चव्हाण आपल्या कॉन्टॅक्ट मधलं कोण राहिला असेल दिव्यांग तर सांगा बाबांनो, हे करा सरपंच लाकडी. त्यामुळे महेश, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तिथं जास्तीत जास्त उद्या मला वाटतं तुम्हाला तिकडे जवळ आहे तुम्हाला अंतुर्ण्याला, त्यामुळे काय उद्या अंतुर ह्यातनं काय राहिली असल्या तुमच्या गावातली अंतुर्ण्याला आलं तरी चालेल, तुम्हाला काय हरकत नाही. पण जास्तीत जास्त आज इथं शिबिरामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवा. हे काय आज कार्यक्रम नसल्यामुळे मी काय दुसरं बाकीचं काय करत नाही. विशेषतः स्वयंसेवक म्हणून आज खूप लोकांकडे मी बघितलं, गळ्यात त्यांच्या विठ्ठल तुझ्या गळ्यात काय दिसत नाही, त्यामुळे गळ्यात प्रत्येकाच्या मी.
बिल्ले पाहिले आणि स्वयंसेवक म्हणून तुम्ही जे काम करताय गुरुजी, तुम्ही हे खूप चांगलं काम तुम्ही सगळेजण आबा तुम्ही सगळेजण करताय, तुम्ही नेहमीच करता, पण असंच काम सगळ्यांना करा. आणि आपण शहरामध्ये कुणाच्या वार्डामध्ये वस्तीमध्ये बाळा जे असेल त्या माणसाला इथं घेऊन त्यांचं माप काय असेल ते घ्या. आणि मी अधिक न बोलता पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी या तपासणीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि या तालुक्याचा आमदार या नात्यानं तुमच्या सगळ्यांचा घरचा माणूस, तुमचा लहान भाऊ मोठा भाऊ या नात्यानं, तुम्ही वडीलधारी या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती जे प्रेम करता, तुम्ही जो मला आशीर्वाद दिलेला आहे तो मी बंधून माझ्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधी विसरू शकणार नाही, तुम्हाला कधी विसरणार नाही, हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच मी स्टेजवरील सगळ्या मंडळीचं, विशेषतः माझ्या स्वयंसेवकांचं सगळ्यांचा आभार मानतो. स्वयंसेवकांनो, खूप पुण्याचं काम आतून तुम्हाला सगळ्यांना लाभणार आहे, ते पुण्य तुम्ही सर्वांनी या निमित्तानं घ्या अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिव्यांग वयोश्री योजनेतील लाभार्थींच्या मोफत शिबिरासाठी उपस्थित राहिलेले राज्याचे कृषी मंत्री आदरणीय भरणे मामा, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय अण्णासाहेब जगदाळे, या तालुक्याचे अध्यक्ष हनुमंतबाबा कोकाटे पाटील, माजी जिल्हा परिषद प्रतापबाबा पाटील, इंदापूर नगरीचे माजी ज्येष्ठ नगराध्यक्ष आदरणीय बंडूतात्या गारटकर, स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवरांचे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व दिव्यांग व वयोवृद्ध लोकांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
वयोश्री योजनेतील लाभार्थी व दिव्यांग योजनेतील लाभार्थी जागावरतीच बसा. आपण मामा फक्त जाणार आहे, आपण बसून घ्या. आपला नंबर येईल, तपासणी चालू आहे, कॅम्प संपलेला नाही. आपण जागावरती बसून घ्या. आपण जागावरती बसून घ्या.
घरी येऊ द्या, घरी घरी येऊ द्या, घरी येऊ द्या, घरी येऊ द्या, घरी घरी चांगलं पत्र
मामा, जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. अद्यापही मराठा समाजाचं आंदोलन सुरूच आहे, काय सांगाल?
आज दुसरा दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या संदर्भात शासनाने राधाकृष्ण विखे पाटील यांची समिती यासाठी नेमलेली आहे. निश्चित प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मताचे आपण सगळेजण सहमत आहोत. परंतु हे आरक्षण जर देताना ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते आरक्षण टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, यासाठी निश्चित प्रकारे या समितीचे आणि जरांगे साहेबांचे जे काही पदाधिकारी असतील यांच्यामध्ये लवकरच मला वाटतं आता वाटाघाटी सुरू होतील आणि निश्चित प्रकारे योग्य तो निर्णय होईल.
एकीकडे मराठा समाज आंदोलनाला बसलाय, दुसरीकडे ओबीसींनी आंदोलन सुरू केले नागपूरमध्ये.
आता विषय जरांगे साहेबांच्या आंदोलनाचा विषय, त्यासाठी समिती त्यांनी नेमलेली आहे, शासनाने नेमलेली आहे. विखे पाटील त्या बाबतीमध्ये त्यांचं लक्ष आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की विखे पाटील या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये लक्ष घालतील आणि त्या लवकरच तो योग्य तो निर्णय होईल. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या बाबतीमध्ये पुन्हा दुमत नाही, आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते आरक्षण टिकलं पाहिजे. ते आरक्षण तुम्ही जे प्रश्न विचारतो आरक्षण आरक्षण टिकलं पाहिजे, यासाठी विखे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब निश्चित प्रकारे लवकरच योग्य तो निर्णय मार्ग काढतील आणि योग्य तो निर्णय होईल.
मरा मराठा वर्सेस ओबीसी वाद चिघळत जातोय असं वाटतंय.
असं वाद वगैरे कुठं वाद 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 नाही, वाद कुठे लावू नये, वाद होणार नाही.
उपोषण सुरू होतं, उपोषण सुरू होतं. महाप्रलय नांदेड, नांदेडमध्ये पावसाचा महाप्रलय, नांदेडमध्ये पावसाचा
नांदेडमध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. या राज्यामध्ये जवळजवळ निम्म म्हणलं तरी तीस टक्के चाळीस टक्के नुकसान हे नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठं नुकसान झालेलं आहे. या बाबतीमध्ये त्या नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे शासन आहे. शासनाला सर्व ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. पंचनाम्याचा अहवाल आल्यानंतर त्या योग्य तिथे शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार राहणार आहे. योग्य ती मदत सरकारच्या वतीने सरकार देणार.
वाशिम वाशिममधून प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी आजपासून राज्यभर आंदोलन सुरू केलेलं आहे. शेतकरी मजूर शेतमजूर असतील ते यांची यात्रा ते आज करतायत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून वाशिमचे तुम्ही पालकमंत्री आहात.
शंभर टक्के बच्चू कडू भाऊ असले कुणी असतील हे पण माझे सह एकेकाळचे सहकारी त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे बच्चू भाऊंचे आंदोलन जे हे केलेलं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्य सरकार त्या बाबतीत योग्य ते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
मराठा समाजाची सरकार तिथं गळचेपी करताय, आरोप केला जातोय की सरकार अन्न पाणी काही मिळू देत नाही.
सरकार असं असं नाही, सरकार मराठा आरक्षणाच्या बाजूने, त्यामुळे फक्त आरक्षण टिकलं पाहिजे.
अजून चार राहिले, चार राहिले. बाहेर नाही एकदा.
उद्या घरी या म्हणतोय, उद्या घरी या म्हणतोय, घरी या म्हणतोय.
निघून जातोय. चल, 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 चल.